नमस्कार मंडळी, प्रत्येकाला प्यारा असतं आपलं मामाचं गाव आणि आज आपण दे- भेट देणार आहोत आपल्या मामाच्या घरी आणि तेथे भेटणार आहोत आपल्या मामाच्या फॅमिलीला, जी असणार आहे माझे मामा, आजी, मामी आणि माझी भावंड. तर मंडळी, आज आपण बघूया मामाचं गाव, ते पण माझ्या मामाचं गाव. तर मंडळी, जाऊया आणि तिथली धमाल मजा मस्ती आपण व्हिडिओमध्ये पाहूया. So bye. बसचा प्रवास करूया आता. मामा, आम्ही येतो, जाऊ नको. पुढं पुढं आहे जागा. मी नाही, मी पाठी बस. आपण करत आहोत प्रवास बसमध्ये आपल्या एस टीचा. तर तुम्ही ती मजा मस्ती बघा, कारण आपण जातोय मामाच्या गावाला आणि आपण मामाच्या गावाला जातोय बसने. धाड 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 धाड, एस टी महामंडळ जिंदाबाद. एस टीमध्ये बसलोय खरं, पण गाडी नुसती ढापूक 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 धक्का देते एक मस्त कवर धाड धाड करते. हे बघा, तुम्हाला तर व्हिडिओमध्ये पण दिसत असेल की गाडी किती हलते आणि आपण पण आता मध्येच येऊन बसलो तरी पण धूप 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 धूप. युट्यूबला बघ.
का
दुकानाचं नाव काय?
सानवी वडापाव सेंटर, समोसा, हा समोसा सगळे.
सानवी.
बांधून म्हणून घेते.
चटणी नको ना भाऊ तुम्हाला?
सहा पार्सल मध्ये चटणी लावा.
हे घ्या.
आले पाहिजे पब्लिक बघून. आपलं टेन्शन नाही रे, आपलं
ना हा. अरे पकड पकड पकड.
मीच ना
मग ते चावी.
गाडी घेऊन तुला गाडी पप्पा कुठे गेला?
इथं ठेव कॅमेरा. ए काय तर खरं काय तर सांगा.
चला, हा येतोय कुठं? टाइमपास करतोय. गाड्या जा ना त्याची गाड्या फोर व्हीलर.
स्पेशल वडापाव फणसवणे लोकेशन.
तुला करायचं काय, जा त्याच्या बरोबर. तू येडी झालीस.
सध्या आहोत फणसवण्यात आणि फणसवण्यातून आपण चाललोय वाडा वेसराड
मामाचं गाव पण सांगितलं.
मामाच्या गावाला. पप्पाच्या मांडीवर बसलाय. अदो अदूच्या मांडीवर आहे तो. कुठे चाललात? ग्रामपंचायत. हा वेसराड वाडा. इकडे जाते बलदेवाडी, इकडे जाते पावसकर वाडा. खूप साऱ्या गोष्टी ह्या रस्त्याच्या आहेत आमच्या, कारण इथं बालपण इथंच गेलं. झिरपी चाललंय मामाच्या घरी. आय मामा, आई बसले.
अरे
बदलली तुझं मामू.
आताच फंटत वाटतं सगळं खाली गेले.
कोण पण
बरी आहेस ना? हम्म. कुठं? पाय पडून या. चल सगळीकडे पाय पडून या.
तर आता आपल्याला भेटले आहेत आपले मामा. काय मामा, कसं वाटतंय भाच्याला बघून?
काय नाही.
काहीतरी बोलू शकतोस?
नाही काय.
काय बोलू, काय नाही, एकदम परफेक्ट दिसतंय व्यवस्थित.
व्यवस्थित. तुम्ही बघित असाल मामाच्या घरचा गणपती आणि आपला मामा.
छान आहे, एकदम छान.
मामा तुम्ही पहिल्यांदाच बघताय, कारण मी पहिल्यांदा इकडे आलोय, भरपूर वर्षांनी इकडे येतो या भागात. सो आणि इथे आहे आपली आई. आहे तुला मी बघितलं नव्हतं मध्ये लोकांनी, आता आपल्याला आई भेटले. आणि हे आहे मामाचं घर,
आईच्या गावात
मामीच नाही काढला.
तिथं दाखवतोय ना, ते गणपती बाप्पा विराजमान झालेत. आणि हे मामाचं घर आहे. हा आहे हॉल
तू कोणाला सांगतोय कशाला काय उगीच आपला.
आणि बेडरूम. आणि मामी इथे काम करते. अच्छा, हा आहे माझ्या मोठ्या मामाचा गणपती आणि हे त्यांचं घर आहे.
अजय भेटला ना, अजयला म्हणता आधीच गेले भात आलं बोलला तो तिला सगळ्याची झाली ना.
मामी, मधली मामी, मोठा मामा. सांगा जरा दोघींनी पण. तुझं नाव काय?
नाव सांग.
आरवी अजय सोलकर.
तुझं नाव काय
मोठ्याने सांगा.
उर्वी उर्वी विजय सोलकर.
सांग ना तू.
उर्वी विजय सोलकर.
तुला नाही घाबरतेस काय? थोडं काय दिसत नाहीये.
तिनं तुला बघितला नाही म्हणून.
अय्यो, कोण तुझी बहिणी ना? होय, आवली जा तुम्ही दोघी पण.
मामाचं गाव. आता घरी जायचं. चला बाय.
मामीचा काढ.
मामीला काढले नाही, मामी प्रेम प्रेम आहे, दिसलीस तू. चल मामा.
ते ताई मंगळवारी येतोय.
नाही तर येतो मी नंतर, मी पण येतो एक होईल फेरी कदाचित.
मी येईन. जेवण बिवण बनवू शकते.
नाही गेलो ना तर येईन, फणसूट आहेत ना, येईन त्याला.
ए मी जाऊ काय ग? जाऊ.
तुम्ही बसतो ना. तर मंडळी, अशा प्रकारे आपलं मामाचं गाव फिरून झालं आहे आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. आता मी आहे फणसवण्या गावात आणि तिथे घेतोय थोडं सामान, कारण इथे आहे दवाखाने वगैरे सर्व आहेत. तुम्हाला दाखवतो. इथे आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, दवाखाना, आमिर हॉटेल, दुकानं वगैरे सर्व आहेत.
बघा, मामाच्या गावाला गेल्यावर एक आठवण नेहमी लक्षात राहते, ती म्हणजे असं घेऊन येते. अरे एस टीने रिक्षा आलो. मामाच्या गावाला गेलो की असं तांदूळ वगैरे घेऊन यायला लागतं, म्हणून मी मामाच्या गावाला जातच नाही, जबरदस्ती झेपत नाही. असं हे माझं मामाचं गाव.